सकाळचं वातावरण बघू शकता तुम्ही. आत्ता वाजलेले आहेत पावणे पावणे आठ नाही, सव्वा आठ वाजलेत आणि वातावरण बघा किती धुकं आहे इथं. काल तर लईच होतं, जादाच होतं. आणि हा चाललाय त्याच्या दीदीला सोडायला स्कूलमध्ये. दीदीला स्कूल आहे फक्त फर्स्ट डे आज तिचा स्कूलचा. विंटरच्या सुट्ट्या संपून, म्हणजे ख्रिसमसच्या सुट्ट्या संपून आता चालली आहे शाळेत गारठ्याचं. आणि हा एन्जॉय करतोय अजून सुट्ट्या. बघा धुकं, लय धुकं, लय धुकं, लय धुकं.
आणि तू तरी आता किती यो यो दी.
यो यो याचे दात पडले दोन्ही पण.
हा.
मागच्या एका व्हिडिओमध्ये एक पडेल होता, आता दोन्ही पण पडलेत.
हा.
फुलं बघा किती सुंदर फुलं आलेत.
आणि त्यात ना ऑप्शन दे यो यो नाही तर यो योचे पैसे.
आणि झाडाचे पानं बघा सारे ओले झालेत. लिंब पण आलेत लिंबुनीला. कचरा लागलाय,
तुला काय वाटतं किती तुला काय वाटतं की
पूर्ण ओलं झालंय गाडीचं शीट पण. पेरूला पेरू पण आलेत मस्त.
मग इसको कोण पैसे आता यो यो निकालना.
हे बघा क्रिश आलाय दीदीला सोडून आणि एवढं मोठं धुकं रोड बघा. हा क्रिश चालतोय इथं.